महाराज म्हणतात फक्त आवडीनं भजन करा महाराज, पोटाची ह्याची काही चिंता करू नका. आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाण तसे. विठाला विठाल.
विठ्ठला विठ्ठला
म्हणून महाराज म्हणते त्याचे गुण आवडीने गायचे आणि गुण देवाचेच गायचे. कशासाठी गायचे? आमच्या देवापाशी सहा गुण आहेत. ऐका कोणते कोणते. ऐका यशस्वी औदार्य, ज्ञान वैराग्य ऐश्वर्य, हे सहाही गुणवर्य जे वसती म्हणून तू भगवंतू. त्याला देव कशामुळे म्हणलेत? त्याच्यापाशी सहा गुण आहेत आणि त्यांनी सहा गुण सहा भक्ताला देऊन टाकलेत. कोणत्या कोणत्या? यशे थोरीला मारुती, बिभीषण केला लंकापती, औदार्य देऊनी कर्णा हाती, कीर्ती दिगंबर मिरविली. आता तुम्हाला सांगतो यश नावाचा गुण आमच्या हनुमंतरायापाशी. म्हणून आपण सकाळी उठल्यावर तुम्हाला सांगतो स्नान झालं की पहिलं दर्शन हनुमंतराय हनुमंतरायाचं घ्यायचं. कशामुळं? यश नावाचा गुण हनुमंतरायापाशी. आपण कुठल्या कामाला चाललो तर आपल्याला यश पाहिजे. काय पाहिजे? यश पाहिजे. म्हणून हनुमंतरायाचं दर्शन घ्यायचं. आणि तुम्ही सगळे भाग्यवान माणसं आहेत महाराज. तुम्ही हनुमंतरायाचं इथं मंदिर बांधलंय, दर्शन घेतातच सगळेजण. काही माणसाचं सांगतो तुम्हाला, काही माणसं हनुमंतरायाच्या मंदिरात ह्या पोळ्याला गेले ना दुसऱ्या पोळ्यालाच जातात. <laughs> त्यातले तुम्ही नाहीत. विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला
म्हणून यश नावाचा गुण आमच्या हनुमंतरायापाशी. यशे थोरीला मारुती, बिभीषण केला लंकापतीनं, औदार्य देवने कर्ण हाती. औदार्य हा गुण भगवंतानं कर्णाला दिला. कशामुळे दिला महाराज? कर्ण उदार होता. आज सुद्धा तुम्हाला सांगतो कर्णाचं नुसतं नाव ऐकलं तर दाता आणि दानशूर जरा महाराज, दाता आणि दानशूर जर कोण असेल तर फक्त त्याचं नाव कर्ण आहे. आपल्या तोंडासमोर आपल्या डोळ्यासमोर कर्ण उभा राहतो महाराज. कर्ण दानशूर होता महाराज. आणि देवानं महाराज, देवसुद्धा हुशार माणूस आहे. देवानं अवदारे हे कर्णाकडे दिलं. कशामुळे दिलं? कर्णानं एक रुपया दान दिला ना महाराज तर देवाच्या तिजोरीत शंभर रुपये जमा व्हायचे. कर्णानं शंभर रुपये दान दिले, देवाच्या तिजोरीत हजार रुपये जमा व्हायचे. आणि देव हुशार होता. विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला
हा शेळके आपा आपण बी करणंच आहेत. आपल्याला विचारलं म्हणले कापूस किती झाला आहे? म्हणले पन्नास क्विंटल. आता पन्नास क्विंटल झाला, पण आखाडा चालला तीन रुपयाने पैसे काढायला. असे करणं आहेत आपण. म्हणले ऊस किती झाला? म्हणले पाचशे टन. सोना भाऊ. <laughs> विठाला विठाला. आता ऊस झाला म्हणले पाचशे टन, पण चला आखाडातच पैसे याजाने काढायला. असे करणं आहेत आपण. कर्ण उदार होता आणि कर्णाकडे देवानं मुद्दाम त्याच्यासाठी दिलं. देव हुशार माणूस आहे. देव चतुर देव चतुर जाणोनी अंतर वर्ततसे, किंवा चतुरा तो शिरोमणी. देव हुशार आहे. आता काही माणसं माणसं लय खूप हुशार आहेत ना मा महाराज, माणसं हुशार आहेत. प्रत्येकाला वाटतं मी हुशार आहेत आणि आहेत तुम्ही हुशार महाराज. पण तुम्हाला एक सांगतो मी, आपल्याला निर्माण आपण इतके हुशार आहेत, मग आपल्याला निर्माण करणारा देव किती हुशार असेल हे ध्यानात ठेवायचं. आपण हुशारच आहेत महाराज सगळे, पण देव किती, माणसं किती हुशार आहे सांगू तुम्हाला. तुम्हाला सांगतो आपा थापटाकदा मोठे विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला
माणसं लय हुशार आहेत ना महाराज. एक चोर चोरा तिथं पाहुणा होऊन गेला बरं का आपा. आता चोर चोरा तिथं पाहुणा होऊन गेल्यावर त्यानं त्याची व्यवस्था भरपूर केली. त्याला असं जेवायला केलं, पा दहा बारा पदार्थ केले आणि जेवायला वाढलं महाराज सोन्याच्या परातीत. आता पाहुण्या माणसाला, पाहुण्या चोराला सोन्याच्या परातीत वाढल्यावर तोनी विचार केला, म्हणला अरे म्या चोऱ्या केल्यात म्हणला, ह्यानं चोऱ्याच केल्यात म्हणला, पण ह्यानं सोन्याची परात कमवली म्हणला, आपलं काय म्हणला कहा गया तर कहा नाही आणि केला तर कुछ नाही म्हणला, असं काम झालं म्हणला. ह्यानं म्हणला सोन्याची परात कमवली म्हणला, चोऱ्या करून का होयना म्हणला, पर जाऊ द्या म्हणला, ही परात आहे ना म्हणला संध्याकाळी हाणायची म्हणला. आता त्याला माहीत होतं म्हणला, कोणाला घरमालक चोराला माहीत होतं ह्यो असली चोर आहे, खानदानी चोर आहे, ह्यो सुद्धा परात हाणीन. पण ते हुशार होता, दोन्ही हुशार होते एका चढ एक. मग त्यानं काय झालं, ती परात अशी शिक्याला, पूर्वीच्या काळात जे शिक्के होते ना, शिक्यावर ठेवली, पण तिच्यात पाणी भरून ठेवलं, पाणी भरून ठेवलं आणि तिच्या खाली झोपले असे बरोबर दोघं जण, असे पाय बरोबर त्या परातीच्या खाली घेतले. म्हणजे परात जर घ्यायला गेला पाणी हालन ती परात आणि पाणी पायावर पडन आणि चिव होईन असं, म्हणजे जाग येईन असं घर घरमालक चोराला वाटलं. पण तो चोर आता बारा एक वाजता उठला पाहुणा चोर, त्यानं पाहिलं म्हणला परात हाय गाड्या म्हणला, पण तिच्यात पाणी भरून ठेवलंय म्हणला, पण पाणी भरून ठेवू द्या म्हणला, पण त्याचा बाप आहे म्हणला मी बी. त्यानं काय झालं महाराज, त्याने ढेपशी आणले, ढेपशी, आणि ढेपशानं पाणी वसून घेतलं. ढेपशी होते ना पूर्वीच्या काळात आपले, तर पाहुणे आले की सकाळी उठले की म्हणजे दातं घासायला म्हणजे ते घ्या ढेपशी होते ना प्रत्येकाची. <laughs> आता राहिलं नाही ते. विठाला विठाला
ठाला
हा
ठाला.
त्यानं काकडे महाराज ढेपशी आणले आणि पाणी असं वसून घेतलं, सगळं पाणी वसून घेतलं, ती परात घेतली आणि गावाच्या कडीला गंगा होती, गंगात वाळूत नेऊन पुरली. पुरली ना आला आणि त्या शेजारी झोपला. झोपल्यावर आता शिव बारा एक दोन वाजता उठला घरमालक. घरमालकानं पाहिलं म्हणला अरे परात हाणली गाड्या ह्यानी म्हणला, पण हाणून द्या म्हणला, बघू म्हणला, गौसू म्हणला. त्यानं बघितले, त्याचे पाय बघितले, त्याच्या पायाच्या सामटीत वाळू होती. मला अरे ह्याने पळात वाळूत लपून ठेवली म्हणला. हे उठला कीच वाळूत गेला बरोबर भागवतराव जिथं परात ठुलती तिथंच गेला. परात घेतली, घरी आला, परात मागं ठुली आणि झोपला त्या शेजारी येऊन. आता त्या शेजारी झोपल्यावर पाहुणा चोर पाच वाजता उठला, त्याला जायचं ती परात घेऊन. ते मला ए थांब थांब, तसा करू तसा तो जाऊन देणार नाही मला तुला, थांब मला कुठं चालला? ते मला मी जातो आता लांब जायचं पायी पायी. त्यानं सांगितलं तसा जाऊ देणार नाही, एक तर तुम्हाला लई लई दिवस येत नाहीस म्हणला, आणि आला असेल मला आज उठून तसाच चाललास, थांब म्हणला चहा घेऊन जाय. त्यानं तर तोंड धुतलं महाराज, यानं चहा केला, चहा घेतल्यावर लगेच निघाला. तो मला तसा जाऊ देणार नाही, चहा घेऊन बी लगेच म्हणला अरे काही नाश्ता करून जाय. त्याच्या बायकून लगेच तो पोहे तयार केले आणि पोहे तयार केल्यावर दोघं जेवायला बसले आणि पोहे त्याच परातीत आणले, कोणत्या त्या सोन्याच्याच परातीत त्याच्या पुढे आणून टाकले. त्यानं परातीत सोने आणून म्हणजे पोहे टाकल्यावर त्यानं बघितलं म्हणला अशा पराती तुमच्याकडे किती आहेत? तो म्हणला आमच्याकडे एकच आहे. ते म्हणला तिथं मी रातीच हाणली. ते म्हणला तो हाणली पण मी आणली ना म्हणला. <laughs> विठाला विठाला. हा. मग माणसं इतके हुशार आहेत महाराज, आणि आपल्याला निर्माण करणारा देव किती हुशार असेल महाराज. देव हुशार होता महाराज. विठाला. हा हा हा.
विठाला विठाला
म्हणून महाराज म्हणते देवाचे गुण गायचे महाराज, आणि त्याचे गुणही चांगले आहेत आमच्या देवाचे, आणि गुणही चांगला आहे. व्यवहारात तसं नाही, काहीचे गुण चांगले असले तर गुणही चांगला नाही, काहीचा गुणही चांगला असेल तर गुण चांगला नाही. काय महाराज म्हणले गातेत लय मस्त, गातेत पण संध्याकाळी पेतेत, हे तुम्हाला काय माहित आहे? हे नाही बरं का, हे सांगायला येईल. <laughs> विठाला विठाला. काय लोक म्हणले पकवाजा चांगला वाजवतोय पण गांजा वड्याशी वाजत नाही, हे काय माहिती आहे? गुण चांगले पण गुन्हे चांगला नाही. आता काय बाया, एक बाई आमचे तर तुम्हाला सांगतो म्हणले बाई वडाखालचा राम्या असा पोती फोडून सांगतो, म्हणलं फोडून सांगतो पण पेल्याशी सांगत नाही, हे काय माहिती आहे तुम्हाला? तसे काहीचे गुण चांगले आहेत, गुन्हे चांगला नाही, पण आमच्या देवाचे गुण चांगले तर गुन्हे चांगला. विठाला. त्याचं रूपही गोड आहे नामही गोड आहे. महाराज म्हणते त्याचं रूपही चांगले आणि गुणही चांगले आहेत. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ, किंवा अमृताहुनी गोड नाम तुझे. महाराज म्हणते हे कीर्तन करा, करावे कीर्तन, आणि ते करत असताना मुखी गावे हरीचे गुण. महाराज म्हणले ह्याच्यापासून फायदा, महाराज म्हणले फायदा ह्याच्याने कुठलीच बाधा होऊ शकत नाही.
मग काही नोहे बाधा, मग काही नोहे बाधा,
मग काही नोहे बाधा, मग काही नोहे बाधा,
मग काही नोहे बाधा, मग मग काही नोहे बाधा,
मग काही नोहे बाधा,
मग काही नोहे बाधा. काम दुर्जनासी क्रोधा, काम दुर्जनासी क्रोधा, मग काही नोहे बाधा, मग काही नोहे बाधा. काम दुर्जनासी क्रोधा, काम दुर्जनासी क्रोधा, मग काही नोहे बाधा, मग काही नोहे बाधा.
महाराज म्हणते यांना कुठलीच बाधा होऊ शकत नाही. बाधा म्हणजे तुम्हाला सांगतो ह्या भूत बाधा ह्या नाही, प्रत्येकाच्या मागं दोन बाधा लागलेल्या आहेत. कोणत्या कोणत्या? काम आणि क्रोध. महाराज ही बाधा जर सुटत ती फक्त भजनानच. म्हणून महाराज म्हणतात एका जनार्दनी गाता हरीचे नाम, निमाले इंद्रिय विषय विसरली काम. महाराज म्हणतात हे काम क्रोध नामधारकाच्या बाजूला राहतात. आणि हे करण्यासाठी काही लोक म्हणले महाराज तुम्ही हे करण्यासाठी काम क्रोध बाजूला राहण्यासाठी कोणतं शस्त्र वापरलं? अभंगाच्या तिसऱ्या चरणात
शांती खडग हाती, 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 सांधे खडग हाती,
शांती खडग हाती, शांती खडग हाती, शांती खडग हाती.
काळाची ती नागविसी, काळाची ती नागविसी, मग काही नोहे बाधा बाधा, मग काही नोहे बाधा.
काळाची नागविसी, काळाची
नागविसी,
नागविसी,
मग काही नोहे बाधा, मग काही नोहे बाधा.